पलीकडे टाकला, पलीकडे टाकला, ते बरोबर हे होतं.
हात वर करा सगळे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, नरवीर राजे उमाजी नायकांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. जय श्रीराम, जय श्रीराम. येळकोट येळकोट. आज भिगवण येथे काल जी संतापजनक घटना घडली त्या घटनेला वाचा फोडण्यासाठी
पाठीमाग सारखं आम्हाला लाईव्ह दिलं, टीव्हीला लाईव्ह दिलं,
हिंदू धर्माच्या रक्षणासाठी विचार बाजूला ठेवून सातत्यानं पुढाकार घेणारे अहिल्यानगरचे कार्यसम्राट आमदार माननीय संग्राम भैया जगताप साहेब इथे उपस्थित आहेत.
लाईव्ह चालू टीव्ही
आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
पलीकडे सरळ पलीकडे काय अलीकडे अलीकडे मी व्यवस्थित
या परिसरामध्ये सातत्यानं हिंदू जागरणाचं काम करणारे महेश बोधले महाराज, माननीय बापू रणमुडे, माननीय उदय देशपांडे, कोणताही स्वार्थ नसताना ते काही निवडणुकीला उभा राहणार नाहीत, परंतु जिथं कुठं अशी घटना घडते तिथं ते सातत्यानं महिन्यातला वीस दिवस याच कामासाठी देत आहेत.
यार मित्राला काय
त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवाव्यात. काल जी घटना घडली आहे, आपले अण्णा काटे तेही उपस्थित आहेत, माऊली हळणवर आहेत, बरेच मान्यवर आहेत. काल जी घटना घडलेली आहे ती घटना काय पहिली घटना नाही आहे. या तालुक्यामध्ये ज्या मुलींचं वडिलांचं छत्र हरपलंय अशा पंचवीस मुली आतापर्यंत या जिहादी प्रवृत्तीच्या मुलांनी टार्गेट केलेले आहेत. किती? पंचवीस मुली. आपण जाऊ दे, ती त्यांची मुलगी गेली, यांची मुलगी गेली, ठरवून चाललंय. अरे ह्या मुलीचं तर बावीस तारखेला लग्न आहे. एमपीएससी ची परीक्षा पास झालेला मुलगा तिचा नियोजित वर आहे आणि लग्नाचा बाजार करण्यासाठी भिगवणमध्ये आलेली मुलगी, तिचा भाऊ पण आला इथं, मामा आहेत, चुलते आहेत आणि आई, काल जेव्हा घटना घडली तेव्हा आई, भाऊ आणि ती मुलगी होती, त्यांच्या डोळ्यात चटणीची पावडर टाकून त्या मुलीला जबरदस्तीने गाडीत बसवून ते घेऊन गेलेले आहेत. संग्राम भैयांनी जसं सांगितलं तसं हा पहिला गुन्हा किडनॅपिंगचा आहे, त्यामुळं पहिल्यांदा त्याला त्या गुन्ह्यामध्ये अटक करावं आणि त्याच्या पाठीमागं जे कोणी आहेत, हे काय एक दोघं पोरं काम करत नाहीत, त्याच्या पाठीमागं प्लान करणारी लोक आहेत.
Thank you sir.
आणि त्यामध्ये हा अझहर नावाचा जो हरामखोर आहे तो गेल्या अनेक वर्षापासून इथल्या सगळ्या बाबतीमध्ये टार्गेट करतोय, तो यामध्ये आहे. त्याला पहिला पकडला पाहिजे. त्याची जर ढुंगणं शेवटून काढली तर परत भानगडी कोणी करणार नाही, कोणीच करणार नाही. हे जे सगळे प्रकार चालू आहेत हे कसे काय चालतात प्रकार, त्यांना पैसे कोण देतं? हे जे प्रत्येक तालुक्यामध्ये अशी काही प्रवृत्तीची लोक आहेत, त्यांचे वाळूचे व्यवसाय असतात, मुरुम ओढायचे व्यवसाय असतात, रॉयल्टी भरायची नाही, नदी किनारी मातीचा मोठा व्यवसाय असतो, मटका, जुगार हे सगळे लोक करतात आणि त्यातून वाम मार्गाने मिळणारा पैसा हे पैसा याच्यावरती लावतात. आणि म्हणून गावागावात पोलिसांना माझं आव्हान आहे, गावागावात ह्या ज्या अवलादी दोन नंबरचा धंदे करते त्यांना पहिलं तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करा. त्यांचा इन्कम सोर्स जो दोन नंबर आहे तो पहिला त्यांचा बंद करून टाका. तर हे जे दोन भाऊ आहेत, आयन शेख आणि अबू शेख, हे दोघं सख्खे भाऊ आहेत आणि त्याचा हा चुलता आहे जो सपोर्ट करतोय तो, त्याच्यावरती गुन्हे आहेत. त्याच्यावरती सोनावणे भाऊसाहेब तलाठी आहेत, त्यांना मारहाण केल्याचा गुन्हा आहे. एका तलाट्याला मारतोय, हे बघा हे तिथं भाऊसाहेबांना यांना मारहाण केली आहे, याचा गुन्हा आहे त्याच्यावरती. आता हा जामीन मिळालेला नाही, अॅट्रॉसिटीचा गुन्हा आहे, जामीन आहे. आता त्याच्या बाजूला तिथं पोलीस आहेत, का नाही त्याला पकडला? आमचा सवाल आहे ना. हा सरकारी अधिकारी आहे, सरकारी अधिकारी यावरती हात टाकतो.
एवढी मस्ती आली आहे. आणि परत आम्ही कुठं आलो? संग्राम भैया आणि गोपीचंद पडळकर हिंदू मुसलमान करते. अरे काय आम्हाला गरज आहे? आम्हाला असला उद्योग करायची गरज नाही. आज हा पुरावा आहे समोर. एक अधिकारी त्यांच्यावरती अटॅक झाला आहे, त्यांनी अट्रॉसिटी आणि तीनशे त्रेपन्नचा गुन्हा आहे, तीनशे सातचा गुन्हा आहे, त्याला अजून जामीन नाही, त्याला अटकच नाही. आणि म्हणून आमच्या मोर्चाची पहिली मागणी आहे, या अझर शेखला अटक केली पाहिजे, या अझर शेखला अटक केली पाहिजे. त्याच्यावरती जेवढे गुन्हे आहेत, आम्हाला तर कळतंय बारा ते पंधरा पर्यंत जे गुन्हे आहेत, पोलीस प्रशासनाने त्याची शहानिशा करावी, त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, ही आमच्या मोर्चाची आजची पहिली मागणी आहे. बरोबर का? कुणा कुणाला वाटतंय मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी? मीडियाच्या मित्रांनो इथं बघावा, मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी ना, त्याशिवाय हे थांबणार नाही. अरे त्या मुलीचा व्हिडिओ आला, पहिल्यांदा काय सांगितलं, मुलीचं चॅटिंग सुरू आहे. अरे पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे, एखाद्या मुलीवरती जेव्हा कधी अन्याय अत्याचार होतो तेव्हा त्या मुलीचं नाव गुपित ठेवणं किंवा त्या सर्व गुन्ह्याच्या विषयी गुप्तता ठेवणं जबाबदारी आहे. तेव्हा त्या अझरवर दोन अट्रॉसिटीचे गुन्हे दाखल आहेत. करू त्याला लावू का आम्हाला आपण आता आलोय कशासाठी आपण? त्यामुळे मीडियामध्ये आलं की बाबा ते प्रेम संबंध आहे, अमुक काय असेल ते असेल, मुलगी आम्हाला परत पाहिजे आणि ते पोलिसांनी आणून द्यावी. पोलीस प्रशासनानं ती मुलगी आमच्या ताब्यात आणून द्यावी. तिच्या आई वडिलांच्या ताब्यात, वडील तर नाहीत मुलीला, आईच्या ताब्यात, चुलते आहेत, मामा आहेत आणि त्याचे भाऊ आहेत, त्या त्यांच्या ताब्यात द्यावी. नाहीतर परत मग अठरा वर्ष वय पूर्ण आहे, मुलीला संपूर्ण अधिकार आहे, तो तिचा निर्णय घेऊ शकते. हे होता कामा नये. त्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की तिला आईनं तळ हाताच्या फोडासारखं जपलंय आणि मग तिच्याशी तिचं बोलणं झालं पाहिजे. घरातल्या नातेवाईकांशी, तिची आजी आहे, तिची आत्ती आहे, मावशी आहे, त्यांच्याशी बोलणं झालं पाहिजे आणि ती कसल्याही परिस्थितीत त्यांच्या ताब्यात दिली पाहिजे. अरे ह्याच्यावर काय आहे, चोऱ्या करतोय हा पोरगा. जो पोरगा घेऊन गेलाय तो चोरटा एक नंबरचा, बायका चोरतोय. ही डिफार्मसी झालेली मुलगी आहे, डिफार्म झालेली मुलगी आहे, एमपीएससी ची परीक्षा पास झालेल्या मुलाबरोबर लग्न ठरलं होतं त्याचं. हे कसं काय घडतंय? बावीस तारखेला लग्न आहे, आज कालच पोरगी ते पळवून घेऊन जात आहेत. हे एक प्रकरण या भागात झालं नाही. आता महाराजांनी सांगितलं तसे अनेक प्रकरण. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांची समाधी आहे इंदापूरला, त्याला सुद्धा येडा टाकलाय.
वक्फ बोर्डाकडे ती जमीन आहे. अरे काय तुम्ही झोपा काढताय काय? छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा ज्यांच्यामुळे हे हिंदवी स्वराज्य स्थापन झालाय, ती गडी दोन वेळा आंदोलन, महेशदादा लांडगे आले, संग्राम भैया आलो, मी आलो, दोन वेळा हायवे अडवला. तिथं आता तो कुठला बाबा आहे बाजूला, कुठला चांदवली बाबा, त्याला वाट म्हणे मधलेच पाहिजे. अरे तिकडं त्याचं तिकडं तोंड करा ना पलीकडं. चांदवाली बाबाला वेगळं, बीबीला वेगळं, दोन. अरे मला कुठलं काय काढलंय तुम्ही? मूळ पुरुष या घराण्याचा, त्यांच्या गडीची अशी अवस्था होती. छत्रपती शिवाजी महाराजांची उद्या जयंती आहे. महाराष्ट्रात आता लगेच बोलतील, संध्याकाळी चर्चासत्र असतील त्यात बोलतील, हे असा वाद लावते, ते तसा वाद लावते, छत्रपती शिवाजी महाराज हे काय अशा विषयात लक्ष घालत नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई ही धर्माचीच लढाई होती. मी परवा दिवशी रायगडावरती होतो महाराजांचं दर्शन घ्यायला. तुम्ही पण जावा सगळे, आणि या महाराष्ट्रातले सगळे जे विचारवंत आहेत, जे म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई धर्माची नव्हती, त्यांना सगळ्यांना माझं सांगणं आहे, तुम्ही सुद्धा रायगडावरती जावा आणि जगदेश्वराच्या मंदिराच्या समोर नंदी महाराजांची जी मूर्ती आहे त्या मूर्तीची तोडफोड का झाली आहे त्याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. शिंग कापलेत, कान कापलेत, नाक कापलंय, कशासाठी कापलाय? जर तुम्ही म्हणता धर्माची लढाई नव्हती तर मग नंदी महाराजांचं नाक कापायचं कारण काय? नंदी महाराजांचा कान तोडायचं कारण काय? नंदी महाराजांची शिंग तोडायचं कारण काय? याचं कारण आहे की लढाई धर्माचीच होती आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केला. ही लढाई धर्माची होती म्हणून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःचा जीव दिला, पण धर्म बदलला नाही. ही लढाई धर्माची होती. छत्रपती संभाजी महाराजांना एवढा हलाल करून घ्यायची आवश्यकता नव्हती, परंतु ते जुमानले नाहीत, ते नमले नाहीत, ते झुकले नाहीत, ते वाकले नाहीत. त्यांनी सांगितलं की मी धर्म बदलणार नाही, मेलो तरी भेटणार, म्हणून तुम्ही आज आम्ही इथं बसलोय. याची तर आपल्याला किमान जाणीव असावी. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजपुत्र पोरगा, एवढं मोठं साम्राज्य ज्यांच्याकडे आहे, साडेतीनशे किल्ल्यांचं, तो धर्म बदलत नाही. आणि तुम्ही आम्ही चार पोती तांदूळ आलं, धर्म बदलला. घर बांधायला दहावी सिमेंटची पोती आली, धर्म बदलला. पोरांना दप्तर दिलं, धर्म बदलला. कोणतर घरातला आजारी आहे, कोणतर पादरी आला, काहीतरी भडला, चमत्कार केला, धर्म बदलला. काय अवलाद आपली, काय आपण करतोय?
कशासाठी करतोय आपण? सगळीकडे चालू आहे, सगळ्या गावात चालू आहे गुपचूप. मागं मी जरा भूमिका घेतली, माझ्या विरोधात मोर्चे, माझ्या विरोधात काढा, काय फरक पडतोय? आम्हाला धर्मासाठी लढायचं आहे, धर्मासाठी आम्हाला काम करायचं आहे आणि धर्मातल्या मुलींची आबरू आम्हाला वाचवायची आहे. त्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला आम्ही तयार आहे, वाटेल ती किंमत मोजायला आम्ही तयार आहे.
अरे भैया का ढकल ढकल मागं ते.
यवतला काय घडलं म्हणे संग्राम भैया आणि मी आलो आणि तिथं दंगल झाली. अरे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती तोडली, कुणालाच काय वाटत नाही, तोडली, काही ठेवलं नाही त्यामध्ये. मग काय गप असतील काय पोरं? कशासाठी गप असतील? हे एका ठिकाणी नाही झाला, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी झाला. महादेवाची पिंड पण तिथं बाजूला गाव आहे तिथं तोडली. तिकडं मुळशीच्या तिकडं अन्नपूर्णा मातेचं मंदिर, तिथं अतिशय घाणेरडं कृत्य केलं चांद शेख नावाच्या पोरानं. सीसीटीव्ही मध्ये सगळं आलं. आमच्या भवानीपूरला म्हणजे जे खानापूर आहे भवानीपूर, तिथं नंदीची शिंग कापून टाकली महाराजाची, कान कापून टाकले. आत्ता घडलेल्या घटना. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली दोन तीन ठिकाणी. काय काय कारण आहे? हे असंच घडत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला हात घालणं म्हणजे ते तुम्हाला चेक करतायत. अरे महाराजांच्या मूर्तीला हात घातला तर तुम्ही काय बोलत नाही, तुम्ही स्वतः तर बाकीची कुठली बी कामं केली तर चालते, असा त्यांचा अंदाज आहे. आणि म्हणून तुम्ही जागा राहा. हा भारत देश काल हिंदू होता, आजही आहे, उद्याही राहिला पाहिजे. यासाठी तुम्हाला आणि आम्हाला काम करावं लागेल. मी आता येताना चॅट जीपीटीला विचारलं, भारताची लोकसंख्या काय आहे? दोन हजार अकराला जनगणना झाली, त्यानंतर जनगणना झाली नाही. दोन हजार एकवीस ला कोविड होता, आता दोन हजार सव्वीस आहे, दोन हजार सव्वीस ला जनगणना सुरू होणार आहे, म्हणजे दोन हजार सत्तावीस ला तो आकडा पुढे येईल. दोन हजार सत्तावीसच्या नुसार एकशे सत्तेचाळीस कोटी भारताची लोकसंख्या असू शकते असं चॅट जीपीटीचं म्हणणं आहे. त्यामध्ये मी मुस्लिमांची संख्या किती आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेला सतरा कोटी आणि आता दोन हजार सत्तावीस ला ती बावीस कोटी असणार आहे. मग मी जैन समाजाची माहिती विचारली, बौद्ध समाजाची माहिती विचारली, तुम्ही पण विचारा. जे अल्पसंख्याक समूह आहेत, शीख अल्पसंख्याक समूह आहे या देशामध्ये, त्यांची संख्या विचारली, एक कोटी येत आहे, सत्तर लाख येत आहे, ऐंशी लाख येत आहे, याच्या पलीकडे येत नाही. हा ठीक आहे, एक कोटी आहे म्हणजे अल्पसंख्याक आपण म्हणू. बावीस कोटी लोकसंख्या झाल्याच्या नंतर अल्पसंख्याक म्हणता येईल का? याच्यावर सुद्धा सरकारने विचार करण्याची आवश्यकता आहे, याच्यावरती विचार करण्याची आवश्यकता आहे. काही नियम बदलावे लागतात, काय लागतात, हे सगळे भूमिका घेतल्या पाहिजेत. नाहीतर गावागावामध्ये असे सगळे प्रसंग सुरू आहेत. पोलीस प्रशासन सक्रिय आहे कालपासून, मी त्यांचं अभिनंदन करतो.
गणेश.
एस पी साहेब स्वतः इथे दोन दिवस बसून आहेत, पण आता आम्हाला रिझल्ट पाहिजे, पोरगी आमच्या ताब्यात पाहिजे, हे पोलीस प्रशासनाला आम्हाला सांगायचं आहे. पोरगी आमच्या ताब्यात द्या.
ती कसल्याही परिस्थितीत घरी आलीच पाहिजे. यासाठी तुम्ही आणि आम्ही जीवाचं रान करायचंय, नाहीतर ते एकदम फुलवतात. ते बघितला व्हिडिओ, टिकली गायब, लगेच व्हिडिओतली सगळी परिस्थिती बघा, लगेच बदल. ती मुलगी त्या व्हिडिओमध्ये मी जबरदस्तीनं आली नाही, मी मनानं आली आहे, मग चटणी टाकायची गरज काय होती? आज तिथून व्हिडिओ ते टाकायला लागलेत. जेव्हा पोलिसांच्या हे समोर सगळं येईल तेव्हा हे सगळं चित्र स्पष्ट होईल. परंतु पोलीस या सगळ्या परिसरात आठ पथकं, राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा याची दखल घेतली आहे. काल त्यांचं आणि माझं बोलणं झालं, सकाळी बोलणं झालं, त्यांचं आणि डीजींचं बोलणं झालं, त्यांनी एसपीला इकडे पाठवलंय, परत इकडं मी येऊ नये, संग्राम भैया येऊ नये म्हणून पोलीस प्रशासन काळजी घेत होतं. उद्या जयंती आहे म्हणून मला सांगलीच्या एसपीने सांगलीला बोलवून घेतलं, तुम्ही सांगलीला या. गेलो काय तर तुम्ही भिगवणला जाऊ नका. अहो मी म्हटलं असं होणार नाही, आम्हाला तिकडे जावं लागेल. आयजी साहेबांचं बोलणं झालं, मी म्हटलं आम्ही तिकडे जातोय, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला कुठला गोंधळ घालायचा नाही, आम्हाला कुठलाही कायदा सुव्यवस्था बिघडवायची नाही, आम्ही त्याची काळजी घेऊ. हा शब्द देऊन मी आणि संग्राम भैया इकडे आलोय. आणि त्यामुळे आपली जबाबदारी वाढते मित्रांनो. हे सगळं सिरियस घ्या. आता काय मताचं राजकारण आहे का? उद्या परवा काय कुठलं मतदान आहे का? झालं सगळं मतदान. आता दोन हजार एकोणतीस ला मला वाटतंय लोकसभेचं मतदान आहे आणि नंतर विधानसभेचं आहे. तोपर्यंत काय नाही, तीन साडेतीन वर्ष. आता कोणी म्हणायचं कारण पण नाही हे काय मताच्या राजकारणासाठी इकडे आले. ते ग्रामपंचायती निवडणूक असतील, ते काही गावागावात असतात. हे मताचा विषय नाही आहे, हा अस्तित्वाचा विषय आहे. अस्तित्वाचा विषय आपला. आज जगामध्ये हिंदू राष्ट्र किती होती सगळे विचार करा. आता ती आहेत का? पाकिस्तानमधला हिंदू गेला कुठं? पाकिस्तानची जेव्हा फाळणी झाली तिकडचे हिंदू तिकडे राहिले, इकडचे इकडे राहिले. ते हिंदू कुठं आहेत? नाही ते हिंदू हिंदूच्या मुली कुठं आहेत? काय परिस्थिती केली त्यांची? एकदा जरा माहिती घेऊन बघा. बांगलादेश मधला हिंदू तिथली माहिती घेऊन बघा, काय परिस्थिती आहे, काय हाल आहे. युट्यूब वरती सगळं सर्च करा मित्रांनो. भारतासारखा सुरक्षित देश मुसलमानांसाठी जगात कुठं नाही. भारतासारखा सुरक्षित देश हे मी म्हणत नाही, हे पाकिस्तानातले लोक बोलतायत. आणि मग तुम्ही इथं अशा पद्धतीनं वागताय, अशा पद्धतीनं लोकांना त्रास, हे होता कामा नये. जो भारतावरती प्रेम करणारा मुस्लिम आहे त्याचा आम्ही समर्थक आहे, परंतु पाकिस्तान हरल्याच्या नंतर त्याच्या घरी सुद्धा घेत आहे, भारत हरल्याच्या नंतर कुणी फटाकड्या उडवताय त्याच्या खट्ट विरोधामध्ये आम्ही आहे. त्यांच्या विरोधामध्ये कारवाई करण्यासाठी आम्ही रस्त्यावरती येणारे कार्यकर्ते आहोत.
राजू तो आज लाईव्ह.